तुम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे का? आम्ही सगळे काय पाहिजे ते गाड्या आणू, मटेरियल आणू, पैसे देऊ, सगळं करायला तयार आहे आम्ही. सगळ्यांची तयारी आहे ना? आपण सगळे पैसे जमा करून देऊ, कारण पुढे गणपती आलेला आहे. अजिबात तिकडे हलगर्जीपणा नको सर. जसे जसे नरेशभाई बोलले का विसर्जन करणार आहे, अख्खा मुस्लिम समाज घेऊन आम्ही त्यांच्याबरोबर जाऊन बसू, का नाही करायचं विसर्जन? एखादा काही घटना झाली तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. दरवर्षीचा प्रश्न आहे, असा नाही काय याच वर्षी मॅडम आहे म्हणून आम्ही बोलतो असा नाही, दरवर्षीचा प्रश्न आहे खड्ड्यांचा.
मग सर, घरपट्टी पाणीपट्टी भरायची असतं आम्ही.
तुम्ही सगळे ठेकेदार गोळा कराल.
घरपट्टी पाणीपट्टी भरायची असतं आम्ही.
काय करायचं?
नगरपालिका बांधकामाला एक विनंती करतो. आपल्या इथे दोन प्रोजेक्ट आहेत. एक नगरपालिका, जुन्या नगरपालिका ऑफिसच्या खाली गांधी
हे बघा, माझी एक विनंती आहे. माझ्या गणपतीच्या अनुषंगाने नाही, नाही, माझी विनंती आहे. माझे गणपतीच्या अनुषंगाने विनंती आहे आणि मी आयोजक आहे. आयोजक मी आहे. म्हणजे असं समजा माझ्या पोरीचं लग्न आहे, तुम्ही पाहुणे. आपण दुसऱ्या पद्धतीने आणि तुम्हाला ते सांगतो की बा आपले रोड नाही झाले, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही मला खड्डा नेऊन दाखवा, मी भरेल.
बाकी काय नाही, स्वच्छता
आमचं प्रामाणिक मत आहे, गावकऱ्यांच्या काय फार मोठ्या भूमिकामध्ये
हे बघा, मी गावातला आहे.
आम्ही पण सगळे गावातलेच आहोत. आणि आपण पण आमच्या गावात आलो म्हणजे आमच्या पाहुणे, आम्ही आमच्या बरोबरच आहे.
तो लोड घेऊ नका आपण.
आमचं म्हणणं असं आहे.
आपण मिरवणूक आहे, आपल्याला वाटतं मिरवणुकीच्या इकडे इकडे खड्डे आहेत, आपण स्वतः उतरू, काय प्रॉब्लेम नाही. आपला उत्सव आहे, आपण आपल्यासाठी करतो, काय प्रॉब्लेम नाही.
मदतीची गरज नाही आहे. आपण कामाला सुरुवात केलेली आहे ऑलरेडी आणि मी आपल्याच लोकांना सोबत घेऊन त्या पद्धतीने करायचं आहे किंवा कसं सोयीस्कर होऊ शकेल याबाबतची विचारणा करून काम आता इथून पण पुढे या 2 दिवसामध्ये संपून टाकतो.
आलेल्या पैशाचा पुरेपूर वापर खड्ड्यांच्या बुजवण्याकरता झाला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे, 100%.
तसंच होणार, तसंच होणार आहे.
आता खड्ड्यात खड्डा पडेल तसा नको, पैशात खड्डा नको पडेल असं माझं म्हणणं आहे.
नाही, आता आपले जे काही आहेत प्रतिष्ठित इथे त्यांना सोबत घेऊन त्यांच्याशी चर्चा करूनच मी आता पुढचं काम पण करणार आहे.
Very good.
चालेल, ओके ओके मॅडम. आता झाला तो विषय, पुढचा विषय.